आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा येथे देशभक्त आर पी पाटील अण्णा यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने संपन्न. मिरज तालुक्यातील आरग येथील मालती नेमिनाथ चौगुले या कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शनिवारी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर देशभक्त आर पी पाटील अण्णा यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. तर यावेळी प्रथम मान्यवरांच्या हस्ते यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक देशभक्त आर पी पाटील अण्णा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर कुमारी अंकिता माळी या विद्यार्थिनीने देशभक्तीपर आर पी पाटील अण्णांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. तर पांडुरंग कुंभार सर यांनी यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी आर पी अण्णांच्या जीवन कार्याची माहिती देताना म्हणाले, शालेय जीवनापासून समाजसेवा, देशसेवा याचे व्रत अहिंसावादी आर पी अण्णांनी स्वीकारलं होतं. माध्यमिक शिक्षण घेत असतानाच जिल्ह्यात तापाची साथ आली तर स्वतः अण्णा व त्यांच्या मित्रांनी आजारी लोकांना मदत कार्य सुरू केलं. स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झटले. गोरगरीब लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने यशवंत शिक्षण संस्थेची स्थापना केली व शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभ बनले. अशा प्रकारे आपले मनोगत कुंभार सर यांनी व्यक्त केलं. तर कैलासवासी अण्णांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यालयात गीत गायन स्पर्धेचं आयोजनही यावेळी करण्यात आलं होतं. तसेच तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत नेत्रदीपक खेळ करून जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झालेल्या चौदा वर्ष वयोगटातील खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर सतरा वर्ष व एकोणीस वर्ष वयोगटातील व्हॉलीबॉल खेळाडूंचा व क्रीडा शिक्षक डिग्रजे सरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी उपस्थित शाळा समिती सदस्य किसन पाटील, शिक्षणप्रेमी पालक संतोष माळी, मुख्याध्यापिका आर एस कुंभार, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख निरंजन कुलकर्णी सर तसेच सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.